किनवटमध्ये शिक्षकावर प्राणघातक हल्ला, अपंग शिक्षक गंभीर जखमी. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाला मारहाण, इस्लामपूर पोलिसात गुन्हा दाखल. SDPO Malgane यांनी केली पाहणी, पुढील तपास सुरू. किनवट तालुक्यातील लोखंडवाडी येथे 14 जुलै रोजी एक धक्कादायक घटना घडली. जिल्हा परिषद शाळेत कर्तव्यावर असलेले अपंग व आदिवासी शिक्षक दत्ता भाऊराव फोले यांच्यावर अरुण पळसुपरे या व्यक्तीने प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यात फोले गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने इस्लामपूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात प्रथमोपचार करून पुढील उपचारासाठी नांदेड येथे हलवण्यात आले आहे. दत्ता फुले यांच्या फिर्यादीवरून इस्लामपूर पोलीस ठाण्यात अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा व विविध गंभीर कलमांनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. ही बाब अत्यंत गंभीर मानत 16 जुलै रोजी किनवटचे उपविभागीय पोलीस अधिकारी रामकृष्ण मळगणे यांनी लोखंडवाडी येथे भेट देऊन घटनास्थळाची पाहणी केली. दरम्यान या घटनेचा पुढील तपास रामकृष्ण मळगणे करत असून शिक्षकावरील वाढते हल्ले ही चिंतेची बाब ठरत आहे. प्रतिनिधी लक्ष्मीकांत मुंढे, Adhunik Kesari, किनवट.